कल्पना अय्यर या एकोणीसशे ऐंशी आणि नव्वदच्या दशकामध्ये व्हॅम्प आणि डिस्को डान्स यामध्ये प्रचंड प्रसिद्ध असलेल्या अभिनेत्रीचा सतरा एप्रिल हा जन्मदिवस. प्यारा दुश्मनमधलं हरिओम हरी या गाण्यानं पहिल्यांदा त्या प्रचंड प्रसिद्धीच्या झोतात आल्या. त्यानंतर मग एका पाठोपाठ एक त्यांचे डिस्को गाणी यायला लागली. अरमानमधलं रंबा हो हो किंवा वारदातमधलं तू मुझे जान से भी प्यारा है हे, किंवा त्याचप्रमाणे डिस्को डान्सरमधलं कोई यहाँ आहा नाचे नाचे यासारखे त्यांचे सादरीकरण लोकांना प्रचंड आवडले होते. बिंदू, हेलन, अरुणा इराणी यांची परंपरा त्यांनी पुढे चालू ठेवली, म्हणजे व्हॅम्प आणि डिस्को डान्स किंवा कॅबरे डान्स. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मिस इंडियामध्ये त्या फर्स्ट रनरअप होत्या.